स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमची सर्व स्वप्ने ही आता सत्यात उतरणार आहे. तुम्ही आता आनंदी जीवन जगणार आहात. तुम्ही तुमच्या प्रत्येक कामात यशस्वी होणार आहात. सफलता तुमच्या पायाशी येणार आहे. जर तुम्ही या सर्वांसाठी तयार असाल तर लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा स्वामी महाराजांचा आशीर्वाद रूपी संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या कामामध्ये मन लावून काम करा आणि त्या कामामध्ये उजळून जा. देव तुमच्या सफलतेसाठी खूप प्रयत्न करत आहे. तुम्हाला खूप मोठे आशीर्वाद देव देणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या सफलतेसाठी प्रयत्न करत राहा. जर तुम्ही सफल व्हायचं ठरवलं असेल तर तुम्हाला तुमची व्याकुळता अधिक प्रमाणात वाढवावी लागेल. आयुष्यात कधी कधी असे वाटते की काही माणसे थोडी आधी भेटली असती तर बरे झाले असते आणि काही माणसे भेटलीच नसती तर आणखीन बरे झाले असते. तुम्हाला तेच मिळणार जे तुम्ही दुसऱ्यांना देणार. चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतं. चांगल्या मनाने नाती उजळून जातात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. शब्दांवर विश्वास ठेवू नका. काही लोकांच्या ओठावर साखर असते परंतु हृदयात विष असते. अशा धूर्त कपटी लोकांपासून आपण सावध राहिलेलेच बरे. उशिरा का होईना प्रत्येकाला स्वतःच्या कर्माचे फळ मिळतेच. कर्म हे रबरासारखे असते. तुम्ही त्याला ताणू शकता आणि जसे ताणाल तसे ते तुमच्याकडे परत येईल. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म व तुम्ही त्यावर कसा प्रतिसाद देता हे तुमचे कर्म. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा, फळाची अपेक्षा करू नका. तुमचे कर्म जर चांगले असतील तर स्वामी महाराज तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच दुःखी होऊ देणार नाहीत. प्रत्येक वेळी ते आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असतात. सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुमची चुकी नसतानाही तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही काळापुरतेच मर्यादित आहे. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखे आहे. तोल सांभाळत पुढे जात राहावेच लागेल. पैसा माणसाला वर नेऊ शकतो पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. पण प्रत्येक दिवसात काही ना काही चांगले असते. सिंह बनून जन्माला आले तरी स्वतःचे राज्य हे स्वतःच मिळवावे लागते, कारण ह्या जगात नुसत्या डरकाळीला महत्त्व नाही. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, मेहनत करा, कर्म चांगले करा आणि आपल्या आयुष्यात कधीही सत्याची कास सोडू नका. कधीही खोट्याची साथ तुम्ही देऊ नका. आज आज तुमचे खोटे तात्पुरते तुम्हाला आनंद देईल पण आयुष्यभरासाठी तुम्हाला त्रास आणि पश्चाताप त्या गोष्टीचा होणार.
आजकाल बऱ्याच गोष्टी बदलू लागल्या आहेत. लोकांची पाकिटे वजनदार झाली आहेत आणि नाती हलकी झाली आहेत. माणसे प्रेम करणाऱ्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जाते आणि माणसे वापरली जातात. काळ खूप मोठा आला आहे. पैसे नाहीत म्हणून शाळा सोडलेले खूप आहेत, पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडलेला तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. एकही माणूस या जगात नाही की जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो. त्यात एक म्हणजे निंदक आणि दुसरा म्हणजे स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द चिकाटी निर्माण करत असतात आणि त्यातूनच आपण यशस्वी होतो, सफल होतो. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता ह्या घालवत असतात. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका, महाराजांवरती विश्वास ठेवा. आपला विश्वास जर आपल्या स्वामी आईवरती असेल तर आपली स्वामी आई आपल्या लाडक्या बाळाला कधीच दुःखी पाहू शकत नाही. फक्त विश्वास असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर होय मी सज्ज आहे, देवा मला आशीर्वाद दे असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. आपले मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जाऊ नका. एकटे तर एकटे, पण खोट्या लोकांच्या आयुष्याला महत्त्व तुम्ही देऊ नका, त्यांना आपल्या आयुष्यात घेऊ नका. संघर्ष वडिलांनी शिकवला, संस्कार आईने शिकवले, बाकी सर्व जग शिकवते. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकाला कळले कळते की जपले असते तर संपले नसते. संपत्ती, प्रेम आणि नाती जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद करते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम तिच्यावर जेव्हा होत नाही तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अशा व्यक्तींना तुम्ही गमावू नका ज्यांनी आपल्या वाईट वेळेत चांगली वेळ आणून दिलेली आहे. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणवू देत नाही की तुम्ही स्वतः किती चुकीचे आहात. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नका. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थ घेतला जातो. कोणाला ओळखायचं असेल तर त्याच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कोण कसे आहे ते तुम्हाला समजेल.
कोण हसून गेले, कोण फसवून गेले हे महत्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून गेले हे जास्त महत्वाचं. जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्याही आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी तर कधीच खेळू नका. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसे नात्याला जास्त किंमत देत नसतात. त्यामुळे अशा धूर्त लोकांपासून तुम्ही सावध राहा. तुम्हाला जर आनंदी जीवन जगायचं असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा. हिऱ्याची पारख करायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा, उन्हात तर काचेचे तुकडे सुद्धा चमकत असतात. वेळ ही नक्कीच बदलत असते बाळा, फक्त तुम्हाला वेळेला सुद्धा थोडासा वेळ द्यावा लागेल. अशा लोकांची काहीच इज्जत करू नका ज्यांचं वागणं हे कुत्र्यापेक्षाही जास्त वाईट आणि विक्षिप्त असतं. अपेक्षावर नाही तर स्वतःच्या जिद्दीवर तुम्ही जगा, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही चांगले कर्म करून सुद्धा लोक तुमच्याबद्दल वाईटच बोलत असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात या गोष्टीवर लक्ष तर देऊ नका, फक्त तुम्ही तुमचं काम करत राहा. लिहिणाऱ्याने लिहून तर ठेवलं आहे की पैसावर बरोबर नेता येत नाही, पण नाही लिहिलं की जिवंतपणे पैसाच उपयोगी पडतो. त्यामुळे पैशाचा वापर चांगल्या पद्धतीने करा. लोक कधीही बदलत नसतात, फक्त अंधार वाढवतात. जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा ते नवीन रस्ते आपले करतात. गरजेपेक्षा जास्त कुठेही झुकू नका आणि जिथे गरज नाही तिथे तुम्ही अजिबात थांबू नका. फक्त महाराजांची सेवा करा, नामस्मरण करा. Shri swami samarth, Shri swami samarth.